हाय हॅलो गुड मॉर्निंग सर्वांना. सकाळ सकाळ आज व्हिडिओची सुरुवात केली आहे. आज आहे मकर संक्रांत. सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज भरपूर काम आहे, आज पूर्ण दिवस बिझी जाणार आहे आज. आणि मुहूर्त पण 3 वाजून 17 मिनिटापर्यंत 6 वाजेपर्यंतच पोहोचायचं आहे. तोपर्यंत गर्दी पण भरपूर राहणार आहे मंदिरात. मला जेवढं शूट करणं होईल माझ्याच्याने तेवढं मी घेणार आहे शूट. आता ववसा वगैरे तयार करते, देवपूजा वगैरे झाली सकाळी उठून, त्यांचं आवरून दिले सर्वांचं. आता बाकीचं काम आवडतं, ब्लाऊज स्टिच करायला टाकले ते बी आणायला जायचे आजच मला. तिने काही शिवलं नाही काल वगैरे, आता त्यांना पण टाईम नसेल तर ते म्हटलं उद्या सकाळी घेऊन जा. आता बघते कसं कसं ॲडजस्ट होतंय काय होतंय. आणि चला तुम्हाला दाखवते व्हिडिओ पुढचे.
हाय, मी ववसा वगैरे करून घेतला. आज लवकरच उठले होते सकाळी, कारण सूर्य उगल्याच्या नंतर आपल्याला आंघोळी वगैरे करायची नसते. आणि ह्या दिवशी ना संक्रांतीच्या दिवशी आपलं तिळाने नाही का आंघोळ वगैरे करायची, तीळ खायचे जास्त. सूर्यनारायणाला पण जेव्हा आपण अर्क देतो ना तेव्हा पण त्याच्यामध्ये हळदी कुंकू तीळ व्हायचे, तुळशीला वगैरे सगळ्यांना वाहून घेतलं. म्हणजे 3 वाजून 17 मिनिटांचा काहीतरी जायचं होतं. मग त्याच्यानंतरच मी तयार झाल्याच्यानंतर मग सुगडं वगैरे म्हटलं आधी नको पूजायला, जेव्हा मुहूर्त आहे ना तेव्हाच म्हणजे पूजायला बरं आहे. म्हणजे ते मनालाच पण आपल्याला पटत नाही की आधीच नकोच, कसं मनात काही ना काही मग गोष्टी येतात असं. पटकन पटपट म्हटलं सुगडे वगैरे धुवून घेतले होते, सगळे धुवून घ्यायचे हे सुगडे आपण नेहमीच जसं आपण पहिल्यापासून करतो, जेव्हा आपली जी घरात परंपरा आजी बिजी आपली सासू आई जसं करतात तसंच मी पण करत असते. आता म्हणजे 5 तुळशीचे खण आणि 5 मी याचे खण घेतले, म्हणजे तुळशीचे आणि का 5 माझे आणि असे खण घेतले होते, 10 खण घेतले होते. तुळशीचा पण घेतला. आता काही काही नाही घेत, पण आता तीच पहिल्यापासून बघितलेलं आहे सगळ्यांचं. आई माझी कशी भोगीच्या दिवशी जायची खणं वगैरे घ्यायला, आंघोळ लवकर करून केस वगैरे धुवून खण आणायला जायची. ते त्या दिवशी काही केस वगैरे पण नसते धुवायचे, आदल्या दिवशी केस धुवायचे वगैरे, म्हणजे काय माहिती काय काहीतरी शास्त्र असेल म्हणूनच. आणि आता संक्रांतीपासून आहे ना जेव्हा सूर्य आपला मकर राशीमध्ये प्रवेश करत असतो ना तेव्हापासून ना उत्तरायणाला तो हे करत असतो खाली, तेव्हापासून दिवस पण आपला मोठा होत जात असतो. पूजा करताना मी काही वस्तू विसरल्या ना तसंच मग विसरत उठावंच लागतं, त्याच्यामुळे तिथं थोडा उभा राहिले तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसत असेल एडिट करताना राहून गेलं ते माझ्याकडून. तर जसा वेदिका बघते माझी कशी कशी करते काय काय आई हे कशाला टाकलंय ते कशाला टाकलंय, तिला फार प्रश्न पडत असतात, म्हणजे भरपूर लय प्रश्न विचारत असते. मी म्हणलं वेदिका तू करशील का गं माझ्यासारखं असं मोठी झाली? हा म्हणते आई मी तुझ्यासारखंच करणार आहे सेम. आपण जसं करतो तसंच आपले मुलं बी बघून आपलं करत असते. तर साईडला आता उभा राहिली ती, म्हटलं वे तू व्हिडिओ चालू बाळा दिस व्हिडिओमध्ये आता तो साईडला उभा राहील. मग गेली पाठीमाग तिकडून दरवाजापाशी उभा राहून बघत होती. आता तिला म्हणजे फार आवडतं, म्हणजे जशी मी करीन ना तसंच मी करत असते. त्याच्यामध्ये मी वावशामध्ये मला जे ज्वारीचं कणीस काही जास्त नाही भेटलं जास्त, मग मी गाजर वगैरेच जास्त टाकलं, कारण वावसा पण भरपूर लागतो वाट्या वगैरे भरायला सगळ्या सुवासिनीची देवाला त्याला व्हायला भरपूर मी असा ववसा करून ठेवला. ते ताटात मी थोडाच घेतला होता, अजून त्या टाकीन म्हटलं. भरपूर म्हणजे कढई भरच केला होता, डायरेक्ट त्याच्यामध्येच केलं होतं. ताईने दिलं होतं मला एक ज्वारीचं कणीस, माझ्या नंदेला सांगितलं होतं, उल्हासनगरला राहायला आहेत ना त्या. म्हटलं ताई मला एक, आम्हाला कणीस द्या. प्रियांकाला एक दिलं, मला पण एक दिलं. आम्हाला असे थोडेसे त्यांनी हे पण दिलं होतं, आपलं बीबीचे फुलं वगैरे ते पण दिलं. आता शहरामध्ये सगळंच भेटतं असं नाही, जे जे भेटतं त्याच्यामध्ये आपण ॲडजस्ट करून घ्यायचं. आता काही गावामध्ये आणायचा रानातला सगळं ववसा वगैरे सगळं, किती ववसा करायचा. माझी आजी तर एकदा गेली ना म्हणजे ह्याच्यामध्ये गावात संक्रांतीच्या दिवशी, तर बापरे सूर्य अंधार पडन तरी बी म्हणजे हेच नव्हतं, असं येणारच नाही ती लवकर कधीच. कधी तिला बोलायला जावं लागायचं, म्हणजे इतकी काय तर मोठी होती. सगळ्यांच्या गावात पण भरपूर आमचं हे असतं माझ्या माहेरी, म्हणजे ओळख वगैरे सगळं. सगळी आता वयस्कर माणसं म्हणले याला हळदी कुंकू वगैरे लावणार, सगळ्याच्या वाट्या भरणार. अन् संध्याकाळी पण अशी हे लाईन लागन याला पाया वगैरे पाय तिळगुळ घ्यायला. चालताना थोडासा व्हिडिओ काढला होता. म्हटलं चला, आम्ही 5 सुवासिनी होतो बरोबर, 5 जणीच झालं होतं. मुलांना झोपी वगैरे लावलं, 3:30ला निघलोत. म्हटलं चला आता भरपूर आवाज देऊ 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 कंटाळा आला सगळ्यांना. भरपूर असे सगळ्या एकत्र जमल्या वगैरे मज्जा येते, छान वाटतं. गर्दी पण नव्हती इकडं काय जास्त. आता विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर नव्हतं इकडं, आम्हाला नाही भेटलं. घरीच आपलं तुळशीला वगैरे ओवसून घेतल्या. घरात पण फोटो वगैरे असतो ते चला आता काय आपला प्रत्येक मंदिरामध्ये मूर्ती तिथं असते तर छोटे मोठे. इथं होतं महादेवाचं मंदिर, शनीचं मंदिर. आपल्याकडे काही शनीच्या मंदिरात हनुमानाच्या मंदिरात नाही जात, पण इथं मग महादेवाचं मंदिर त्यालाच ओवशीला वगैरे आम्ही म्हणलं 5 तुळशीला वगैरे ओवशीलं. तोपर्यंत मग गर्दी भरपूर होती, लाईनच लागली होती. बाहेर नव्हती अशी जास्त गर्दी, पण काही काही ठिकाणी भरपूर गर्दी होती असं. तर आमच्या इकडं नव्हती. इकडं आता काही काही बायका घराकडं जिची म्हणजे भाग बदलला का ज्याची त्याची परंपरा पण बदलते, कसं असतं. आणि मग ज्याच्या त्याच्या घरातच आता आम्हाला तर म्हटलं अहो आम्हाला काय माहीत तुम्ही जाणार होता, नाही तर आम्ही आलो असतो. भरपूर जणी बोलल्या मला असं की वेदिकाच्या मम्मी तुम्हाला जायचं होतं, आम्हाला म्हणायचं नाव. म्हणलं आता आम्हाला काय माहीत तुम्ही करतात म्हणून. आता प्रत्येकही जण घरात करतं नुसते, प्रत्येकाचं वेगवेगळं राहतं. म्हणलं हो ना हो, मला माहीतच नाही. म्हणलं हो ठीक आहे जाऊ दे आता पुढल्या वर्षी म्हटलं वटपौर्णिमेला वगैरे. एवढं घाई घाई आवरून दिलं ना पोरांना, झोपी वगैरे लावून आलो तर गोड पटपट नीट आंबाडासुद्धा साधाच वर केस बांधण्या त्याला लावलं बक्कल. म्हणलं नंतर असं आवरता येईन. मस्त इथं म्हणजे भरपूर असं खाली मंदिर होतं, मस्त वावसा वगैरे घेतला. आणि हा वावसा आपण तिथं टाकला ना, सुगडं बदलून घेतात, पण इथं नव्हतं. आपण विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरातच सुगडं बदलते तर. आणि मग इथं आम्ही काय केलं, एकमेकीचे सुगडे बदलले, मग नाही जास्त हे करून घेतलं. म्हणलं आता इथं मंदिरच नाही तर काय करायचं आपण, जाऊ दे आता. तर छोटे छोटे मंदिर पण होते, राम लक्ष्मण सीता शीत असे म्हणजे होते, आणि पार्वती शंकर, अजून एक मंदिर छोटं छोटे होते असे छोटे. म्हणलं चला त्याचं त्यांना पण आता का हळदी कुंकू वगैरे लांबूनच होतं का, कारण कलर कसा कुंकाचा कलर लागतो पटकन आणि हा कलर निघत नाही. ह्या मूर्त्या वगैरे कशा वेगळ्याच राहतात. मग त्यांनी काचा बसवलेल्या होत्या तिथं. मग लांबूनच आम्ही हळदी कुंकू वावसा वगैरे लावला. पिच्या मम्मीला म्हणलं माझं थोडंसं शुडी आहे आता, तुम्ही थोडंसं आता एवढी गर्दी होती ना तरी त्या साईडला उभा राहून असं एकदम छोटी मंदिरात काय एवढी बसायसारखी थोडी जागा असती. म्हणलं चला आता वाट्या वगैरे भरून घेतल्या बाहेर. म्हणलं चला आपण हळदी कुंकू, आता जेवढ्या बायका होत्या आपल्या तेवढ्या आम्ही 5 जणी तर होतोच, पण इथं बाकीच्या पण आल्या. म्हणलं एकमेकीला हळदी कुंकू वगैरे लावून घेतलं. तिथे एक दिदी होती, तिला म्हणलं घेत आता आमचं थोडंसं शुडी आहे गं दिदी, असं कोणाला पण मला आपल्याला थोडं जमणार आहे, सगळं एकटीला पॉसिबल थोडंच होतं. असं बाहेर गेलं तर घरात तरी तरी यांना म्हणत असते अहो काही काम करताना माझं शूट घ्यावं, पण आता बाहेर थोडंच होतं आहे सगळ्यांना. एवढं कुंकू लावलं होतं बापरे, म्हणजे ते निघलं सुद्धा नाही 2 दिवस कुंकू माझ्या डोक्याचं, तर एवढं कुंकू लावलं होतं. वाट्या वगैरे असं लाडू केले होते थोडे, तिळाची चक्की पण केली होती, जसं म्हणजे जमेल तसं आपण करायचं. आणि बाहेरून किती पण तिळाचे लाडू वगैरे आणल्यावर त्याची टेस्ट जी घरात बनवतात ना ती टेस्ट येते, ती काय बाहेरची थोडी ते टेस्ट येत असते. मला तर माझ्या सासूबाईंनी बाहेरून ती दिले होते, त्याचेच मी लाडू बनवले होते. प्रियांकाला पण बनवून दिले होते. म्हणलं ती म्हणली वहिनी मला सोबत ये, मला मला करायचे आहेत. म्हणलं चल मी आले. मग अर्धा तासात तर झाले, पण तिने तीळ वगैरे भाजून ठेवले, पटपट करून घेतलं. किती भांग भरलेत बघा ना सगळे <laughs> एकमेकीचे. या आगवणी मावशीकडे त्यांच्याकडे ते गुलाल लावितात त्या दिवशी भांगात, आमच्याकडे म्हणलं नाही लावित, सगळ्यांनी तीळ टाकले होते. दुसऱ्या दिवशी तर डोकंच धुवावं लागलं होतं, एवढे डेंजर झालं तर निघतच नव्हते ते बारीक छोटे छोटे तीळ ते कुठं निघते तर भांगात भरिले. म्हणलं चला दुसऱ्या दिवशी काय वाट्या वगैरे भरायच्या नव्हत्या आम्हाला. म्हणलं इथं कोणी येतही नाही येत आता, तुझी म्हणले आमच्याकडे नाही प्रथा, म्हणलं चला इथंच भरून घ्या आता वाट्या आपण आपल्या. आमच्या ते नगरला तर सासर घरी माझ्या दुसऱ्या दिवशी एवढा मोठा वाट्याचा सामान हे असतं, म्हणजे गमीला बरंच वाऊस असतो डायरेक्ट सगळ्या सुगड्यातल्या त्यातला काढून घेतात. मग आम्ही म्हणलं चला घ्या भरून आता. आमच्या म्हणजे मी बघ ह्या वर्षी पण माझ्या सासूबाई त्यांच्या एका जणीचे स्टेटस होते, मग ते झाले त्या ननंदबाईचे माझ्या, त्यांचे भरपूर मोठा कार्यक्रम असतो वाट्या वगैरे भरण्याचा. तिथं बी आमचा भरपूर टाईम गेला, म्हणजे मला 6, 6, 6, 6:30 वाजले आम्हाला घरी जाऊपर्यंत. बाहेर आलं का टाईमच जातो, मग लांबच जरा जायला वगैरे.
असं तरी आम्ही जायच्या वेळेस एकदा शॉर्टकट गेलो, पण म्हणलं नको बाई बिना चपलाचं आलो, तेवढे खडे टोचले. म्हणलं नको मावशीला म्हणलं इकडून चला आता, एवढं काही त्याच्यात घाबरायचं आहे त्याच्यात. आमचा पोरं होते, सोन्या होता घरी, माझा भाचा आलेला, म्हणलं तू थांब आता, पोरं तिथून हे घ्या. आणि वाट्या भरून घेतले तर रामाचा ओसा, सीतेचा वसा, कुणी म्हणतं आलं आलं पदरात घे घे नगरात. आमच्या तिकडे असं म्हणतात की रामाचा वसा, सीतेचा वसा, जनम जनम वसा. प्रत्येकाची परंपरा एक वेगवेगळी असते. मी, प्रियंका आणि पिऊची मम्मीने आम्ही आमचं वेगळंच म्हणलो, त्या मावशीने तेव्हा ते त्यांचं वेगळं म्हणलं. असं तर जसं आपण आपली संस्कृती जपायची, प्रत्येक भाग बदलला का सगळंच बदलतं असं असतं. गल्ली बदलली तरी होतं असतं, तिचं काय तेवढं एवढं विशेष. चला फोटो काय आपली रील्स वगैरे आलेली याची, तर तुम्ही बघितलीच असेल. मग तुम्हाला आवडली तर कमेंट पण केले का काही ताईने की खूप छान आहे असं तसं. माझ्या तर पर्सनल व्हॉट्सअपला मी स्टेटस ठेवली होती माझ्या साडीचे, म्हणलं खूप छान छान साडी आहे असं तसं. म्हणजे एका दिवसात मला त्यांनी ब्लाऊज पण शिवून दिलं त्या ताईनी, की म्हणजे त्यांचं स्वतःचं ब्लाऊज त्यांनी पाठीमागं शिवलं, पण म्हणलं नाही तुमचा माझ्याकडे आहे नवीन साडी, तुमचा आधी मी शिवून घेते ब्लाऊज. चला व्हिडिओ आवडला असेल तर ताईंना व्हिडिओला एक लाईक नक्की करत जा. चॅनलवरती पण नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला काय मग काय व्हिडिओमध्ये आवडतं काय नाही आपलं ते पण सांगत जा, म्हणजे मला पण व्हिडिओ बनवायला थोडा इंटरेस्ट वाटतो. तुम्हाला काय बघायचं रेसिपी वगैरे का काय का काय तुम्हाला म्हणजे सांगतात आपलं. मला असं एक दोन कमेंट आले होते की तुझ्या रेसिपी वगैरे शूट कर. मग आल्यानंतर आधी हा थोडा आधीचा व्हिडिओ होता, पण मी नंतर तो टाकला की माझं झालं तेव्हा ते चुकून. मग याला तुळशीला आणि सूर्यदेवाला हे करताना आपलं पूजितानी वगैरे म्हणजे वौशितानी ते उलटापुलटी झाले माझ्याकडून व्हिडिओ. एवढी दमली होती ना संध्याकाळी, असं काही करायचं सुद्धा इच्छा नव्हती राहिली. सोनू दादा आमचा थोडा रील्स काढीत होता माझा.